युनायटेड फुटबॉल असोसिएशन मार्फत तेरा वर्षाखालील गटासाठी फुटबॉल स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेत साधना high school, new horizon school, Sarvodaya school यांनी आपापल्या प्रतिस्पर्ध्यांचा पराभव करून विजयी सलामी दिली. गतविजेता शिवराज स्कूल आणि छत्रपती शिवाजी विद्यालय यांनी आगेकूच कायम ठेवली आहे. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनमार्फत M R United trophy football स्पर्धा सुरू आहे. एम आर हायस्कूलच्या माजी विद्यार्थी संघटनेचे उपाध्यक्ष बाळ पोटे यांनी फुटबॉलला किक मारून स्पर्धेचं उद्घाटन केलं. प्राचार्य संजय कुमार, युनायटेडचे संचालक संभाजी शिवारे, उत्तम देसाई, सदस्य प्रवीण चव्हाण, विश्वनाथ सुतार, शरद आगसगी, सचिन मगदूम, डॉक्टर उदय कोळी, आदर्श दळवी यांच्यासह पालक आणि क्रीडा शिक्षक यावेळी उपस्थित होते. युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी स्पर्धेविषयी माहिती दिली. पहिल्या सामन्यात शिवाजी विद्यालय अ संघानं गिजवणे माळ मारुती हायस्कूलचा पाच एक असा पराभव केला. शिवाजीच्या स्वयं शेटके यानं दोन तर सार्थक निकम, सर्वेश बांदेकर, अभिषेक सासणे यांनी प्रत्येकी एक गोल केला. साधना हायस्कूलनं एम आर हायस्कूलवर दोन शून्य अशी मात केली. साधनाच्या शौर्य मल्हारनं दोन गोल केले. होरायझन स्कूलनं व्ही दी शिंदे स्कूलचा तीन एक गोल फरकानं पराजय केला. सर्वोदया स्कूलनं जागृती हायस्कूलला चार शून्य गोल फरकानं हरवलं. शिवराज स्कूलनं शिवाजी विद्यालय ब संघाला आठ गोल फरकाने पराभूत केलं. शिवराजच्या सामीन मणेर, असद पठाण, रणवीर कुराडे, तनिष पाटील, फरहान नदाफ, प्रतीक कांबळे, रणवीर कुराडे, साईराज सासणे, धैर्यशील वाघ यांनी गोल नोंदवले. सागर पोवार, ओमकार सुतार, सुशांत देवार्डे, सोहेल बस्तवडे, ओमकार सांगलीकर, सूरज हनिमनाळे यांनी पंच म्हणून काम पाहिलं.